न्यू बायजीपुरा इंदिरानगर येथील विघ्नहर्ता गणेश मंदिराचे बांधकाम भूमिपूजन सोहळ्याचे उद्घाटन राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
शहरातील न्यू बायजीपुरा इंदिरानगर परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून विघ्नहर्ता गणेश मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे. या मंदिर परिसरातील अनेक स्थानिक नागरिकांचे नेहमी वर्दळ असते. परिसरात असलेल्या नागरिकांचे संकट दूर करणारा असा विघ्नहर्ता गणेश म्हणून भाविक श्रद्धेने जोडलेले आहे. संबंधित मंदिर खूप जुने झाले असून मंदिराची जागा अपुरी आहे आणि जीर्ण झाल्याने त्याला नव्याने उभारण्यासाठी स्थानिक नागरिक आणि गणेश भक्तांची इच्छा होती. यासाठी राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी पुढाकार घेऊन त्याची पुनर्बांधणी करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन मंदिर परिसरात करण्यात आले होते. यावेळी मंत्री अतुल सावे यांचे जयघोषात स्वागत करण्यात आले आणि महिला मंडळाच्या वतीने औक्षण करण्यात आले आणि मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते उद्घाटनपर भूमिपूजन करण्यात आले. या समारंभ सोहळ्यात स्थानिक माजी नगरसेवक कैलाश गायकवाड, भारतीय जनता पक्षाचे माजी उपमहापौर प्रशांत देसरडा, माजी नगरसेवक रमेश जायभाई, भाजपचे प्रशांत नांदगावकर, भाजपा पक्षाचे कैलासनगर राजाबाजार मंडळ अध्यक्ष रामचंद्र जाधव, बाळासाहेब मगर आदींसह स्थानिक विघ्नहर्ता महिला मंडळाच्या महिलांची आणि स्थानिक नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी स्थानिक नागरिकांची आणि गणेश भक्तांची भावना बघून लवकरच मंदिराचे बांधकाम पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन मंत्री अतुल सावे यांनी दिले.